नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज आणि आमचे पैठणचे प्रतिनिधी हारून शेख यांच्यासोबत. आर्य चाणक्यमध्ये गौरव सोहळा संपन्न. आर्य चाणक्य विद्यामंदिर पैठण येथे सनदी लेखापाल माजी विद्यार्थी हर्ष सतीश लखोटियाच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई द्वारा संचालित आर्य चाणक्य विद्यामंदिर येथे 75वा प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राम लोंढे, प्रमुख अतिथी हर्ष सतीश लखोटिया, सनदी लेखापाल आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी सनदी लेखापाल CA परीक्षेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला व आर्य चाणक्य शाळेचा माजी विद्यार्थी चिरंजीव हर्ष सतीश लखोटिया याच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यासोबतच ग्रामीण भागातील मुलींना आदर्श असलेल्या व महाराष्ट्र राज्याच्या सरळ सेवा स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या माजी विद्यार्थिनी कुमारी प्रियांका ज्ञानेश्वर महाले व कुमारी शीतल गौतम हिवराळे यांचा गौरव सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने देशभक्तीपर गीताचे गायन चिरंजीव चिन्मय पोकळे, विश्वदीप भडके, नयनाक्षी मगर, श्रावणी अवधूत यांनी सादर केले. तर नृत्य, लेझिम नृत्य, टाळ नृत्य सादरीकरण इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तमपणे केले. विशेष म्हणजे इयत्ता चौथीतील चिरंजीव आरुष गाडेकर यांनी बासरी वाजून वातावरण अधिक प्रफुल्लित केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राम लोंढे यांनी मुलांना स्मार्ट वर्क करण्याचा सल्ला देत यश संपादन करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. जुगलकिशोर लोहिया, रामकृष्ण, मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी, मुख्याध्यापिका ज्योती जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास खर्डेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रमोद काकडे यांनी केले.
भारत माता की, भारत माता की.
काल विषय झाला, सकाळी निश्चिती झाली आणि त्याच्यानंतर 2 तासामध्ये फक्त हे लेझिम नृत्य बसलेलं आहे. इतकं सुंदर नृत्य आपल्या सगळ्यांच्या समोर ते सादर झालंय. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. मनामध्ये रमला आणि टाळ नृत्याच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या समोर तो सादर झाला. या सगळ्या सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांना
बालमित्रांचे सर्वप्रथम नमस्कार. आज या सुवर्ण संधीसाठी मी गुरुवर्यांचे आणि यजमानांचे आभार मानतो की त्यांनी ही ध्वजारोहणाची सुवर्ण संधी मला दिली आणि माझा गौरव वाढवला. तसं सांगायचं झालं तर कोणत्याही गोष्टीचा पाया मजबूत असणे हा खूप महत्त्वाचा असतो. तसेच शिक्षणामध्येही असते. शिक्षणामध्ये पाया म्हणजेच आपले प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मजबूत असणे, चांगले असणे खूप जास्त महत्त्वाचे असते. आणि ते शिक्षण म्हणजे आपल्या आर्य चाणक्य शाळेमधून माझे जे शिक्षण झाले त्यामध्ये माझे गुरुवर्यांचा आणि सहकाऱ्यांचा, गुरुवर्यांचा, माझ्या मित्रपरिवारांचा आणि बाकी सर्वांचा खूप मोठा मोठा योगदान होता आणि त्यामुळेच आज हे यश प्राप्त झाले असे सांगण्यात काही चुकीचे नाही. शाळेने लहानपणापासूनच मला प्रेम, आपुलकी, योग्य ती शिकवण आणि योग्य ते संस्कार दिले, ज्याच्यामुळेच पुढे जाऊन तेच मनामध्ये रोवले गेले आणि आज या ठिकाणी मला हे गौरव प्राप्त झाले आहे. या सुवर्ण एक सर्व बालमित्रांना एक संदेश असणार तो म्हणजे एवढाच की तुम्ही तुमचे ध्येयसाठी पूर्ण जिद्दीने मेहनत करा आणि एक दिवस ते ध्येय तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. एवढे सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.